जनमानसांचे.
हप्ता ऑडिओ क्लिप प्रकरणी नगर महापालिकेचे 2 कर्मचारी निलंबित. अहिल्यानगर महापालिकेच्या मार्केट विभागातील कथित हप्तेखोरीच्या समाज माध्यमातून प्रसारित झालेल्या ध्वनिफिती संदर्भात आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी 2 कर्मचाऱ्यांना निलंबित करून त्यांची विभागीय चौकशी प्रस्तावित केली आहे. लिपिक तथा टंकलेखक अमित राजू पालवे व शिपाई उमेश दिगंबर शेंदुरकर या दोघं कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले आहे. शहरातील रस्त्यांवर विक्री व्यवसाय करणाऱ्या विक्रेत्यांकडून महापालिका दररोज रस्ता बाजू शुल्क वसुली करते. यापूर्वी ठेकेदारांकडून वसुली केली जात होती, मात्र ठेकेदार नियुक्त न झाल्याने मार्केट विभागातील कर्मचारी रोज ही वसुली करतात. त्यासाठी 15 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. या कर्मचाऱ्यांकडून विभाग प्रमुखांना हप्ता दिला जात असल्याचे 2 कर्मचाऱ्यांच्या संभाषणाची ध्वनिफीत समाज माध्यमांवर प्रसारित झाली आहे. 2 कर्मचारी संभाषण करताना साहेबाला रोज 200 ते 500 रुपये देत असल्याचा उल्लेख केला गेला आहे. या ध्वनिफितीची मनपा आयुक्त तथा प्रशासक डांगे यांनी गंभीर दखल घेत उपायुक्त प्रियंका शिंदे यांना चौकशी करून 24 तासात अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. या चौकशी अहवालात शिपाई उमेश शेंदुरकर यांनी मार्केट विभागातील कामकाजाच्या संभाषणाचे ध्वनिफीत तयार करून ती व्हायरल केल्याचे नमूद केले. या प्रकरणात लिपिक अमित पालवे यांनी देखील शेंदुरकर यांना साथ दिल्याचे नमूद करण्यात आले आहे. उमेश शेंदुरकर यांनी मद्यप्राशन करून तसेच अमित पालवे यांनीही गैरवर्तन केल्याने महापालिका अधिनियम कलम 56(2) फ मधील तरतुदी व अटी शर्थीनुसार त्यांचे सेवा निलंबन करून महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1979च्या नियम 8 नुसार दोघांची विभागीय चौकशी प्रस्तावित करण्यात आल्याचे आयुक्तांचे आदेश नमूद करण्यात आले आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.